पाऊस थोडा पडून गेलाय आणि अजून पडतोय इकडे नागोठणे साईडला जास्त पाऊस पडतोय आणि विजा कडाडताय, त्याच्यामुळे आपला आजचा छोटासा ब्लॉग असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्यापुढे आपल्याला पावसाळ्यामधले भरपूर व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर इकडे गडगड वाजतंय आणि आपली फाटते, मी जाम घाबरतोय. तर चला मित्रांनो, आता भेट होत राहील. तर आपण फोटो शूट करतो, फोटोग्राफी करतो. तर आपला छोटासा बिझनेस आहे फोटोग्राफीचा, म्हणजे असा व्यवसाय करतो बारीकसा. तर तुम्ही बघतच असा, आपले स्टेटस वगैरे असतात इंस्टावरती, आपल्याला फॉलो करा. आणि यावर्षीचे पावसाळ्यातले भरपूर व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि आता उद्या आपण ड्रोननी आपल्या गावाची शूटिंग करू, ड्रोन व्ह्यू बघू आपल्या गावचा. आपला गाव म्हणजे गंगावणे गाव आणि चापेवाडी गाव, दोन गावांचे एकत्र व्हिडिओ उद्या येणार आहे. तर मित्रांनो, अशीच साथ राहू द्या आणि आपण भेटत राहू आता. आणि तुमच्या गावामध्ये पण मी येतोय, कमेंट करा तुमच्या वाडीचं नाव. तुम्ही आपले सबस्क्रायबर पाहिजे आणि आपल्या सगळ्या व्हिडिओ लाईक केलेल्या पाहिजे, त्याच्यामुळे तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये करा. कमेंट बॉक्समध्ये खाली तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तर तुमच्या वाडीमध्ये पण मी येतोय व्हिडिओ काढायला. चला, बाय बाय. आजचा छोटासा ब्लॉग इथेच आपण संपू आणि आता आपण यावर्षीच्या व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, जाता जाता तुमची सगळ्यांची माफी मागतो, कारण बरेच दिवस झाले आपल्या व्हिडिओ येत नव्हत्या. कारण मी पण थोडा अडकलेलो, थोडा बिझी होतो, कारण कामावर पण जायला लागायचं आणि आपल्या लग्नाच्या वेडिंग्स फोटोग्राफीच्या ऑर्डर होत्या, त्याच्यामुळे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी, त्याच्यामुळे मला टाईम भेटला नाही व्हिडिओ काढायला. तर आता आपली भेट होत राहील. आणि मातीचा खमंग सुगंध असा वास येतोय.